गिरणा एज्युकेशन सोसायटी दाभाडी, तालुका मालेगाव संचलित गिरणा प्राथमिक शाळेत बेकायदेशीर अध्यक्ष सुरेश रामराव निकम हे खोटं लेटर पॅड वापरून मुख्याध्यापक म्हणून मला तक्रारी करून त्रास देत आहेत. संस्थेची एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नवीन पी एक स्कीम धर्मादाय उपायुक्त नाशिक यांनी मंजूर केले, तेव्हा Keda Kashiram Bachhav Patil, P M Vyas, D S Pawar हे होते. यांच्या परिशिष्ट नंबर एकवर नवीन परिशिष्ट नंबर एकवर लागले नाही. पर्यायानं वरील नावं संस्थेवर आहेत, तसं त्यांच्याकडून कामकाज पाहिलं जात आहे. अशा परिस्थितीत भाजपाचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष असलेले सुरेश रामराव निकम हे खोटे बनावट लेटरपॅड वापरून माझ्या विरुद्ध तक्रारी करीत असतात. त्यात माझ्या खोट्या सहीचे मुख्याध्यापक म्हणून प्रस्ताव पाठवला आहे. त्यामुळे कारवाई करण्याची तक्रार शिक्षण विभागाकडे पाठवून मला टार्गेट करीत आहे. कारण मी त्यांना शाळा विक्री करण्याचा प्रयत्न केला, तो होऊ दिला नाही. तसंच संस्थेवर कब्जा करण्याचा प्रयत्न होऊ दिला नाही. त्यामुळे त्यांनी यापूर्वी मला शाळेत येऊन मारहाण केली होती. याबाबत मी पोलिसात तक्रार केली आहे. तसंच त्यांनी शाळेचे पैसे काढल्यामुळे त्यांच्या विरोधात तक्रार केली. तसंच त्या विरोधातही पोलिसात फिर्याद दिली आहे. तसं मला निलंबित करण्याचं पत्रही दिलं होतं. या सर्व बाबीबाबत शिक्षणाधिकारी नाशिक प्राथमिक यांच्यासह शिक्षण विभाग मंत्रालय, शिक्षण आयुक्त पुणे, उपसंचालक नाशिक तसंच मुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री दादाजी भुसे, शिक्षण मंत्री यांना वेळोवेळी निदर्शनास आणून दिले. अजून तथाकथित व बेकायदेशीर अध्यक्ष सुरेश रामराव निकम हे परिशिष्ट एक वर अध्यक्ष व सभासद नसल्यानं त्यांच्या संदर्भात यापूर्वी दिलेल्या कागदपत्रावरून गुन्हा दाखल करावा. तसंच खोटे अध्यक्ष यांनी शासनाची फसवणूक केली, त्यामुळे शाळेचं नुकसान केलं आहे, त्याची चौकशी करावी. संस्थेचे मूळ अध्यक्ष यांचे पत्रव्यवहाराची दखल न घेणाऱ्या अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी. तसंच खोटे कागदपत्रावर केलेल्या पत्रव्यवहारानं झालेली कारवाई नस्ती बंद करावा या मागणीसाठी उपोषण सुरू केलंय. मला शासनानं न्याय मिळावा अशी मागणी करीत आहे.
या ठिकाणी शिक्षण विभागात मी वेळोवेळी आलो असता या ठिकाणी शिक्षण विभागाला पत्र दिल्यानंतर मी माननीय दादाजी दगडू भुसे, पालकमंत्री नाशिक जिल्हा यांना पत्र दिलं की सुरेश रामराव निकम यांच्या गाडीचा चालक देवीदास जगन्नाथ शिंदे यांनी मला दमबाजी केली होती. ती दमबाजी केल्यानंतर मी दादाजी दगडू भुसे यांना पत्र दिलं व शिक्षण अधिकारी त्रास देतात याविषयी सुद्धा मी त्यांना पत्र दिलं. मी स्वतः शिक्षण अधिकारी राजीव मस्कर, या ठिकाणी श्रीधर विजय देवरे अधीक्षक, लिपिक बदाने यांना भेटलो असता की ते सांगतात की आम्हाला मंत्र्यांचा फोन येतात, तुमचं कामं करायचे की त्यांचे कामं करायचे, असा सवाल स्पष्टपणे माझ्या तोंडावर सांगितलं. परंतु मी या ठिकाणी चकरा मारून मारून थकलो. आता मला काही समजत नाही की पाणी कुठं मुरतं हेच मला समजत नाही आणि गरिबावर अन्याय होत असेल तर दादाजी भुसेंना मला एकच विनंती आहे की तुम्ही खरोखर चांगले काम करतात, या ठिकाणी सर्व उत्कृष्ट काम आहे, परंतु मी सत्य काम तुमच्याकडे दिल्यानंतर तुम्ही काय केले हे माझा प्रश्न आहे तुम्हाला की या कामासाठी तुम्ही काय इंटरेस्ट घेतला नाही याचं मला त्यांना एक प्रश्न आहे. आणि ते चांगलं काम करतात हे सुद्धा मला मान्य आहे, परंतु हे का काम केलं नाही त्यांनी, कारण काय हे काय पक्षाचा दबाव आहे का काय मला काही समजत नाही.
तुमच्या मागण्या काय ते सांगा.
मला एक विनंती आहे की या ठिकाणी हा बोगस आदेश शोधला पाहिजे आणि याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी एज्युकेशन डिपार्टमेंटला शेड्यूल एकची प्रत दाखल होऊन सुद्धा या ठिकाणी कार्यवाही होत नाही, म्हणजे हा कुठला प्रकार आहे हेच मला समजत नाही. याच्यासाठी माझी कळकळीची शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांना एक कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी याचा निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा आणि या ठिकाणी एवढीच कळकळीची माझी विनंती सांग.
कोण येते?
ते एक वाक्य उद्या अध्यक्ष या नाताने
बीपीचे कोण आहेत त्या?
ते सुरेश
ते ते
एक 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 मिनिट.
हे सुरेश रामराव निकम हे जे आहेत, सुरेश रामराव निकम हे जे आहेत माजी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आहेत.
वाक्य उद्या.
यांनी शाळेतून मला मारझोड सुद्धा केली. प्रत्येक पोलीस स्टेशनला पत्र दिलं, पोलीस स्टेशन सुद्धा तक्रार घेतली नाही. एवढा दबाव असतो यांचा. पोलिसांनी व शिक्षकांनी काय करावं, किती अन्याय सहन करावा, याच्यात तरी काहीतरी पलीकडे काहीतरी काय आहे का नाही? म्हणजे एखाद्या गरीब माणसाने कसं जगावं, जगण्याची सुद्धा आता या ठिकाणी मोबदला राहिलेला नाही. की जर कधी असा गरीबावर अन्याय होत असेल तर सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं? की या ठिकाणी माझी कळकळी मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे शिक्षण मंत्र्यांना की असे हे बोगस अध्यक्ष असतील तर यांचा ताबडतोब यांचा नायनाट लावा आणि शिक्षण विभागाला ताबडतोब यांना चौकशीचे आदेश द्यावे आणि वस्तुस्थिती डोळ्यासमोर आणून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ही माझी नम्र विनंती.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.